तनू, काय करते बाई तू?
स्वयंपाक करते.
तू काय स्वयंपाक तुझा झालाच नाही का?
नाही, ह्या पोरीमुळं.
काय ग?
मी काहीच केलं नाही असं.
तिच्यामुळं स्वयंपाकाला लेट झालं, बसली बातामध्ये हे करीत.
बाता मारीत बसली ती का?
काय पण का?
तुला काही कामच नाही, तू सारखं येते.
मला काय काम नाही म्हणजे काय? ती वाट डोकं खाते गावाची.
परत आली.
अ बाई, तू ये ना, तू दे आमच्या सुनबाई येऊन बसतच नको जाऊ तू.
काय संबंध? मा बहीण आहे ती.
रिकाम्या बाता मारीत बसते. आता मला सांग, घरातले माणसं उपाशी आहे, तिला स्वयंपाक करून द्यायचा ना.
हा, घरात स्वयंपाक आहे ना, काही खेळ काढायची ती.
काय ग, घरामध्ये स्वयंपाक करेल हे?
नाही.
हा, नाही, काय नाही, अशी त्या.
ए बरं जाऊ दे. तनू, काय बनवती मला ते सांग आता.
हलवा.
या अशा बाया ना आजूबाजूच्या संसाराचा खेळ करीत आहे.
त्याच्यामुळेच हिला आहे ना येऊन द्यायचं काम नाही.
नाही हो, नाही हो.
तनू, हिला आहे ना येऊन द्यायचं नाही.
तिची तिथं काय?
का ग?
हा.
मग कस काय आली तू?
सासू सुनात भांडणं लावित आहे, सासू.
ना बरोबर आहे, आग लावायला येत राहते सारखं. तू काय बनवती मला ते सांग आता.
हलवा.
कशाचा?
हा?
कशाचा? गाजराचा?
गाजरचा.
कुठे गाजर?
ए, सुजीचा हा.
हा? हा?
सुजीचा.
सुजी?
हा. थांबा, याच्यामध्ये ना.
सुजी म्हणजे काय राहते?
सुजीचा हलवा.
काय राहतं म्हणजे सांग ना, माशाचं नाही का राहत?
रवा, रवा, सुजी म्हणजे रवा.
रवा? मी पहिल्यांदाच ऐकलं बाबा सुजी. हा.
याच्यामध्ये सुजी आहे.
हा बर, लवकर कर बाबा, मला भूक लागली.
आता माती घेऊन ये.
माती? बाबू, माती खाऊ का का आता मी?
दुकानातून सुजी आणून राहिली.
हा हा, दुकानात गेली ग सुजी आणायला.
चांपा कशी माती भरती ती.
हा का? मला पाहू दे काय करी ती, गपचीत जाता ना. अरे खरंच माती बरी ती काय दुकानात चालली. ए लवकर जाय, लवकर आण. गेली पाय, ए दुकानात गेली ती.
नाही हो, माती भरून आण तिकडून लिंबाकडून, पा जा तिच्या माग.
तुम्हाला शाळेला सुट्ट्या लागल्या का?
नाही ना, अजून 25 तारखेला लागणार आहे.
मामा, मी आले सुजी घेऊन.
बाबू, केवढे आणली बाई सुजी?
20 रुपयाची.
बर बर, बस.
पा काय ढेकळं भरून
लवकर का बरं आले माहिती का? इडच दुकान आहे.
नवीन दुकान आलंय का?
हा.
बर बस. दे बाबा सुजी करून. अशी राहते का सुजी?
हा.
याला म्हणते का सुजी?
हा.
बर बनव.
अशीच राहते.
आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचं?
आ?
काय टाकी त्या सुजी?
तुम्ही बघा ना एकदा, मी तुम्हाला दाखव.
बर दाखव.
आईस्क्रीम द्याव का तवर?
हा दे ना, दे आईस्क्रीम दे. देवांग आहे ना, मावा कुल्फी.
हा.
दे पटक्यान.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी नाही आवडत रे मला.
एकच आईस्क्रीम आहे ती बी.
हा का?
आणि ते काय सुजीच्या ऐवजी काय भरून आणले ढेकळं.
ढेकळं? ए बाबू, ए, काय क्वालिटी पिंक कलरची आईस्क्रीम बाबू.
तुमचा फेवरेट कलर आहे.
हा मग माऊलीचा पण फेवरेट आहे बाई, माहिती का?
माझा बी फेवरेट कलर आहे म्हणून.
हम्म, छान आहे बरं का.
तेल टाकायचं थोडं.
हे तेल टाकलं का?
हा.
बर.
आता
या बादलीमध्ये तेल भरून ठेवलं का हे?
आ?
तेल भरून ठेवलं.
मग काय डब्बा नव्हता मग.
डबा नव्हता. बरं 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 आहे, चाल. दर आता एवढी आईस्क्रीम तू खाय. दर ग माय उष्टी आईस्क्रीम तू खाय.
नका का मा दुकान आहे ना.
अगं नको ना आता, बस ना, लई गार आईस्क्रीम आहे.
आता याच्यात थोडीशी सुजी टाकू आपण.
बर बर, टाक सुजी.
सुजी टाकायची.
हा, सुजी. तू कधी सुजीची भाजी खायला का कधी?
हा.
भारी राहते.
हलवा बी खायला सुजीचा.
बर बर, तू हलवा बनवती का भाजी बनवती?
हलवा.
आता हा गॅस आहे का तुझा? बर.
गॅसच्या खालीच फ्रीज आहे.
मग ते फ्रीज गार होईल का गरम होईल गॅसच्या खाली ठेवल्यावर?
मग इकडं पेटवेल आहे ना.
अगं त्याच्या खाली हे फ्रीज बी आहे आणि वर गॅस बी ते गरम होईल का गार होईल?
अरे बाई, इडं फ्रीज आहे इडं.
असं असं खाली ठेवलं असं फ्रीज सौर ऊर्जेवर चालतं का?
हा.
हा, मी तेच म्हणलं इथं लाईटिंगच्या वायरी नाही, काहीच नाही. बरं, अजून काय टाकलं त्या सुजीत?
हं?
काय टाकलं?
थोडीशी साखर टाकली.
साखर टाकली. माऊली जेवून गेला का नाही?
थोडं हा, जेवून गेला.
काय खाल्लं त्याने?
हं?
माऊलीने काय खाल्लं?
सुजीचा हलवा.
ते त्यांनी गाजराचा खाल्ला आणि म्हणला पप्पाला सुजीचा आवडत.
हा. हा, तेच म्हणला तो, म्हणे पप्पा तुम्ही लवकर जा म्हणे, तनुचा स्वयंपाक चालू आहे म्हणे.
हा.
तो खाऊन गेला. मला म्हणे लय भारी स्वयंपाक बनविते, म्हणून म्हटलं चला आता सुन बाईक जाऊ आपल्या, कसं काय बनविते खाऊन तरी पाहू दे. आता या असं पातळ करीत आहे का?
हा.
बर बर.
थोडीशी हे
त्याच्यात काय अजून दुसरं काही टाकीत नाही का? जिरे मिरे मोरी काही?
तेच टाकले ना मग.
हा, टाक जरा असा तडका दे भारी. इकडे भांडे कुंडे पर्या जाळीमधले काय धुवायला टाकले काय ग तुला?
धुवायला टाकत जाई त्याच्यात.
काय?
किती खोटं बोलते का तो?
तू किती खोटं बोलत होती ना, मग त्याच्यामध्ये ढेकळं भरून आले ते जिरे ते सगळं तेच टाकून राहील का आहे का तुला?
मग जाऊ दे ना, काही घरात शिल्लक नाही, मग तुझ्या घरातून घेऊन ये होय.
हा, घरातून घेऊन ये काला, ती माती आहे ना, तिला जिरे तेच
उठ. तुझ्या घरातून घेऊन ये ना, जाऊ दे ना.
आमच्या घरात नाही संपत.
आम्हाला मातीचं चालन का रे भो? कर भो, तू बनव, तिनं आवडीनं बनवेल हे.
ही सुजीची आता काही बोलली ना, हात दगड डोक्यात टाकी.